साठी आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना खुश खबर, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लवकरच मिळणार, यासाठी शासनाचा GR आलेला आहे. तर शासनाचा GR काय आहे आणि लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता ऑक्टोबर महिना जवळजवळ संपत आलेला आहे, तरी लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा लाभ मिळालेला नाही. याविषयी शासनाने आता GR दिलेला आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींना त्यांचे पंधराशे रुपये जमा होणार आहेत. तर तो GR नेमका काय आहे आणि लाडक्या बहिणींना पैसे कधी जमा होतील हे आपण पाहूया. एक महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, शासन निर्णय क्रमांक बी जी टी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. तर हा जो GR आहे तो एकोणतीस ऑक्टोबर रोजी शासनाने दिलेला आहे. यामध्ये मुख्यमंत्री ला माझी लाडकी बहीण योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत हा मुख्य उद्देश आहे. ऑक्टोबर महिन्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना माही ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी या लेखा शीर्षाखाली सहाय्यक अनुदाने या उद्दिष्टाखाली रुपये चारशे दहा कोटी म्हणजे चारशे दहा कोटी तीस लाख इतका निधी प्रशासकीय विभाग म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. तर चारशे दहा कोटी ऑक्टोबर महिन्यासाठी शासना शासनाने निधी वितरित करण्यात आला आहे. तर लाडक्या बहिणींना येत्या नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा होऊ शकतो.